नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आता यावरती मित्रांनो शेडमध्ये काही व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे आलेले असतात, ते आपण त्यांची तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. आता कसं उन्हाळ्यामुळे मित्रांनो बाजारामध्ये म्हशी कमी यायला लागलेली आहे. आता आपण मागे पण तुम्हाला म्हैस बाजार दाखवलेला आहे. आता ते बाजार आणि इथल्या बाजारामध्ये तुम्हाला एक अंदाज लागलेला असेल की आजचा बाजार कमी भरलेला आहे. तर आपण तुम्हाला म्हशींची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. हे बघा बाजार वगैरे. हो, आपल्या काय म्हशी काय किंमत वगैरे दादा या म्हशी?
तिची 41.
हिची 41. तोलवर आहे काही? ही पण तोलवर आहे. तिची किती आहे?
तिची बी 41.
दोघींची 41 41. तर मित्रांनो बघा, दोघी म्हशींची किंमत 41 41 आहे. कुठले भाऊ तुम्ही?
आम्ही तिरपुळ.
नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं? बोला बरं.
9284814265.
नेहमी दुधाच्या म्हशी असतात का आपल्याकडं? बरोबर. तर बघा मित्रांनो, भावांकडं नेहमी दूधवाल्या म्हशी असतात. तोलवर आहे, ही पण तोलवर आहे. हे बघा म्हैस बघा. तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. त्यांचा गावाचा पण त्यांनी पत्ता सांगितलेला आहे. हे बघा, इकडं पण काही म्हशी आलेली आहे. हा तर बघा मित्रांनो, आता ही जी मोठी म्हैस होती ती 1,60,000ला दिलेली आहे. या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. हे बघा, दिली ना? दिली का हो 1,60ला? बरोबर. तर बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. म्हैस बघा तुम्ही. चला, 1,60ला देऊन टाकलेली आहे का? काय रोग होता काय दूध आहे रोग व्यवहार का? बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडे एक म्हशीची तुम्हाला किंमत सांगतो. का होता काय किंमत या म्हशीची? किंमत किती? 1,45. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 1,45 किंमत आहे. तोलवर आहे म्हैस. हे बघा, बरोबर. आता तुम्ही 10-11 लिटरची म्हैस कुठेही घ्या, खरेदी करायला जा मित्रांनो, जातीवंत तुम्हाला 1 लाखच्या पुढेच मिळणार आहे. 90,000, 1,85,000 अशी किमतीमध्ये म्हैस मिळते. बरं, आपण तुम्हाला सहसा जास्त करून किमती वगैरे सांगतोय म्हशींची. आता इकडे एक म्हैस आहे, हिची पण तुम्हाला किंमत सांगतो आपण विचारून. का दादा, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
1,80,000.
1.80 का? बरं, तर बघा मित्रांनो, आता या म्हशीची किंमत 1.80. आता मागं आपल्याला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही जास्त करून किमती सांगत नाही म्हशींची, तर आज तुम्हाला आपण फक्त जास्त करून किमती सांगणार आहोत, नंबर घेणार नाही आहेत. काही राहिले कोणी ओळखीचे त्यांचा नंबर घेणार आहोत आपण. मग आता बघा इकडं पण काही म्हशी आहेत.
या अशा येते घे इकडं. माल मस्त येणार आहे. चांगलं रे, का चुकीचं ठेवतो अशी म्हैस ठेवतो का म्हैस ठेवतो का अशी बोल. चुकीचं दावलं नाही, चुकीचं केलं की नाही, म्हणजे चुकीचं यायचं म्हणजे गोड मोडायचं.
तर मित्रांनो, आता म्हशी बघा तुम्ही, सर्व मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी वगैरे आहेत. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास तर इथे येऊ शकता, इथं पण म्हशी आलेल्या असतात. आता बघा इकडे काही व्यापाऱ्यांच्या म्हशी. आता वरती शेडमध्ये जेवढेही सर्व म्हशी आहेत त्या सर्व व्यापाऱ्यांच्याच म्हशी आहेत. आता कोणाची गुजरातकडची खरेदी असते तर कोणाची धुळे बाजाराची असते. तर बघा इकडे एक म्हशी तुमची का? काय किंमत वगैरे या म्हशीची?
हो,
किंमत किती? किंमत
किंमत
हे आहे का? काय किंमत आहे या म्हशीची?
तुझ्यावाली 1.25 लाख रुपये.
हां, 1.25 लाख रुपये आहे का? तर बघा म्हैस बघा, 1.25 लाख रुपये म्हशीची किंमत वगैरे आहे.
बापू बापू काही घेऊन देणार आहे.
हे बघा, तर असे किमती वगैरे असतात आहेत मित्रांनो. सध्या म्हशी बाजारमध्ये चालू आहे. 1.25 लाख रुपये म्हशीची किंमत सांगायची आहे. हिची पण तुम्हाला किंमत सांगतो आपण.
हिची किंमत आहे आता टाक व्हॉट्सअपला.
हिची
हा, 1,60,000.
1.60ची काही. तर बघा मित्रांनो, 1.60ची. कुठले बाबा तुम्ही? काय नाव तुमचं? कैलास भाऊ का? तर बघा, हिची 1.60 किंमत आहे.
हे बोलला तू, हे तेच बोल, काही बी नको पाहायला मेल कटांबडे दुनिया भर.
तर बघा, तुम्हाला आपण म्हशींची किमती वगैरे सांगितली. आता या व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत, तर त्यांच्या किमती तशाच राहतील आता. आणि शेतकऱ्यांच्या म्हशी सध्या बाजारामध्ये येत नाही. तुम्हाला तेच सांगतो, आता उन्हाळा लागलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याचे जे म्हैस बाजार आहे मित्रांनो, सध्या तर काय आता एवढी खास नाही आहे, तरी आपण तुम्हाला बाजार दाखवतोय. आपण बाजार दाखवणार नव्हतो तुम्हाला, पण तरी आपण तुम्हाला बाजार दाखवलेला आहे. इथं पण एक व्यवहार चालू आहे. इकडं पण म्हशी बघा तुम्ही. हे बघा, झाला या म्हशीचा व्यवहार. आता भरपूर आपले शेतकरी बंधू व्हिडिओ पाहता, पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत नाही, तर व्हिडिओला लाईक पण करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उन्हाळ्यामुळे बाजारामध्ये म्हशी खूप कमी यायला लागलेली आहे. हा बघू शकता बाजार.